नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण भारतातील समाजसुधारक या मालिकेतील पहिले समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माहिती बघणार आहोत. तर सावित्रीबाई फुले यांचं पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले असे होते. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 नायगाव जिल्ह्यातील सातारा, महाराष्ट्र येथे झाला. मृत्यू 10 मार्च 1897 रोजी पुणे येथे झाला. पती महात्मा ज्योतिराव फुले हे होते. त्यांचा व्यवसाय शिक्षिका, समाजसुधारक आणि कवी असा होता. आता आपण त्यांची महत्त्वाची कार्य बघूया. स्त्री शिक्षणाची सुरुवात. भारतातील पहिली महिला शिक्षिका. 1848 साली पुण्यात भिडेवाडा येथे पहिली मुलींची शाळा त्यांनी सुरू केली. त्या काळात स्त्रियांना शिक्षण मिळणं म्हणजे मोठं पाप मानलं जात होतं. तरीसुद्धा त्यांनी समाजाच्या विरोधात जाऊन हे कार्य केलं. विधवा पुनर्विवाह, बालविरोधी, स्त्री हत्याविरोधी यासारख्या प्रश्नांवर त्यांनी काम केलं. विधवा महिलांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं. त्यांनी दलित, मागासवर्गीय आणि गरीब वर्गासाठी शाळा सुरू केल्या. अस्पृश्यता विरोधी लढ्यात सक्रिय सहभाग दर्शविला. स्त्री हक्कांसाठी त्यांनी मानवी हक्क मिळावेत, शिक्षण मिळवण्यासाठी तीव्र संघर्ष केला. त्या काळात स्त्रियांना रस्त्यावर चालताना सुद्धा पाप मानलं जात होतं. त्या समाजामध्ये त्यांनी पुढाकार घेऊन समाजाला एक धक्का दिला. सावित्रीबाई फुले यांनी खूप सारी काव्यरचना केली. त्यामध्ये काव्यफुले, बावनकशी यासारखे या कवितातून त्यांनी सामाजिक अन्याय, अंधश्रद्धा दूर करण्याचा महान प्रयत्न केला. 1897 साली त्यांना प्लेगची साथ आली होती. त्या प्लेगग्रस्त मुलांना वाचवताना त्यांना स्वतःला प्लेग झाली आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचा मृत्यू झाला. त्यांना क्रांतीज्योती उपाधी देण्यात आली, म्हणजेच क्रांतीची ज्वाला. महाराष्ट्र सरकारकडून 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती हा बालिका दिन म्हणून.